जिल्हा परिषद शाळेजवळ पेवर ब्लॉक बसवले. गावठाण रस्ता, विकवेलकडे जाणारा रस्ता तयार केला. गावात हायमास्ट लाईट लावलं. संतोष उदयसिंग यांच्या घरापासून तर विजय सिंग यांच्या मागच्या दारी कोळीवाडा इथे कॉन्क्रीकरण केलं. मारुती मंदिरजवळ कॉन्क्रीकरण केलं. आनंद रस्ता बटेसिंग हसनसिंग राजपूत यांच्या शेतीपासून मानसिंग राजपूत यांच्या शेतापर्यंत समस्त ग्रामस्थ यांनी यांनी आमदारांचं आभार मानलेले. आणि सर्वात महत्वाचा तुमचा काम जो होता तो विकवेल तर वडली आणि वडली तर पाटके रस्ता, हा चार कोटी रुपयाचा रस्ता हा आपण मार्गी लावलाय. एक बोगस कॉन्ट्रॅक्टर घुसून आला होता, त्याच्याकडनं ते काम दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरना विकत घेऊन काम केलं, तो ते काम आपण ते दिलं. तसेच मोठ्या पुलाचं टेंडर सुद्धा झालेलं आहे. हा, तो मोठ्या पुलाचं काम एक कोटी पन्नास लाखाचं आहे. आणि म्हणून मोठे मोठे कामं आपल्याकडे कोटीवधी रुपयाचे कामं हे सगळ्या गावांमध्ये, विकवेलमध्ये झाले, वडलीमध्ये झाले, क-, आपले कमखेडामध्ये झाले, उंबरड्यामध्ये झाले, सगळीकडे विकासाचा झंझावात असल्यामुळे हा विकास सरत आपल्या गावाला आला. आणि आपण सारे लोक जागृत असल्यामुळे जो आपलं काम करतो त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही भव्य दिवा आमचा सत्कार ठेवला. न ताबाने आम्हाला असं एकदम एकदम बढिया ठोकली. त्यांनी सांगितलं बस जावा नाही, भाषण द्यावा नाही, यावा नाही, पुन्हा पाच गावे आपला लगेच वजातील. पण भेटावत वालाच ना बाजारा बारा वाजायला शिवाय.